अहो मंडळी, तुम्ही जो बोर्ड बघितला, जो टायटल बघितला, तेच बघून आले का? अहो खरंच एक लाख भरून स्वतः मालक होणार आहे तुम्ही इथं. पण कसं काय असणार आहे? अहो हे प्लॉट कुठं आहे, ही जागा पुण्यापासून किती अंतरावर आहे? अहो अगदी पुण्यापासून अगदी जवळ आहे, मी हेच बोलणार आहे. पण तुम्ही आज इथं एक लाख डाऊन पेमेंट भरून हे खरेदी करा. खरेदी खत सात बारा संमतीपत्र सगळं काही माहिती तुम्हाला भेटणार आहे. फक्त एकच काम करायचं, हा जो व्हिडिओ आहे ह्याला सोडायचं नाही. हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचे असणार आहे. अहो आपल्याला झोपडपट्टी सोडून चांगल्या ठिकाणी राहायला जायचं का नाही, त्यासाठी हा व्हिडिओ बघा. हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघा, कारण की हे हेच खरेदी करून आपले नशीब बदलणार आहे.
पुन्हा एकदा जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी. तुम्ही जे बघता तेच Pune property view channel आहे, पण आम्ही एजंट ब्रोकर नाही, कारण की यूट्यूबचा जो चॅनल आहे हा रिअल इस्टेट कॅटेगरी मधला आहे. आणि तुम्ही स्टार्टिंगला जे बघितलेले मंडळी, जे स्टार्टिंगला तुम्ही जे बघितलं, बरोबर ना, काय बघितलं? अहो एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये आम्ही जे बोललो, मी काय बोललो तुम्हाला, एक लाख रुपये भरून मालक व्हा, तर ते खरंच आहे. आणि हे संपूर्ण माहिती, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. फक्त एकच बोलणार आहे की व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, एक एक तंततंतोची माहिती तुमच्यासाठी इथंच सादर करणार आहे.
गरजेचं आहे
मंडळी, स्टार्टिंगला जे प्लॉट बघितलं, जी जागा बघितली, खरं सत्य, एक लाख डाऊन पेमेंट भरून, एक लाख नाही तुम्हाला पेपर पेपरासाठी पण पैसे लागणार आहे, ते सगळं बोलू, कॅश लागणार आहे, ते सगळं बोलू आपण शाहिद भाऊ.
ते कॅश लागणार आहे.
पण मंडळी, मला एक प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही भारतामधून किंवा महाराष्ट्रामधून कुठून बघतात? पुण्यातून बघतात, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून बघतात, भारतामधून किंवा परदेशातून बघत असाल तर ते पण खाली कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज छोटंसं आहे,
आणि फक्त कमेंट बॉक्समध्ये हाच मेसेज करू नका, तर तुम्हाला पुण्यामध्ये कुठं हवं पाहिजे
हा तुम्हाला पुण्यामध्ये कुठं कुठं हवं.
ते पण कमेंटमध्ये सांगा.
पण पण शाहिद भाऊ काय होतं माहिती का, तुम्ही हे बोलले आज तर लोक आम्हाला बोलणार कोरेगाव पार्कच्या बाजूला द्या किंवा कल्याणनगरच्या बाजूला द्या, हा आपण नाही म्हणणार.
आपण नाही म्हणणार.
तर त्यापेक्षा तसं मेसेज नका करा, व्हिडिओ बघा संपूर्ण. आणि हे संपूर्ण व्हिडिओ बघून तवा मेसेज.
नाही, पुणे नगर रोड, पुणे सोलापूर रोड, पुणे सातारा रोड, मुंबई पुणे रोड.
हा ना, पण अहो लोक लोक आता तुम्ही पुणे नगर रोड बोलले तर लोक विमाननगरच्या इकडे करणार मेसेज की विमाननगरला पाहिजे. तुम्ही पुणे सोलापूर रोड बोलले तर लोक हडपसरला करणार आहे, हडपसरला पाहिजे.
नाही मित्रांनो,
तर एक मिनिट, आपण आज संपूर्ण विषय तुम्ही जाणून घ्या, संपूर्ण माहिती जाणून घ्या की आम्ही काय बोलू राहिलेले आहे आणि हेच विषय धरून तुम्ही आम्हाला मेसेज करावं, बरोबर ना शाहिद भाऊ? असं असं तसं करू नका. एक मिनिट तुम्ही सगळं थांबा, सगळं मी सांगतो तुम्हाला. हे एक लाखचा प्रकार काय आहे आणि नेमकं हा प्लॉट नगर रोडला शिक्रापूरच्या कुठं आहे, सगळं काही डिटेल भेटणार आहे. अहो आज आपल्या समोर येतात व्हिडिओ येतात, माहिती येते, पण आज आपण काय करतो माहिती का? अरे बापरे, शिक्रापूर एवढं लांब, एवढं हे पैसा लावायचा आणि जायचं यायचं एवढा प्रॉब्लेम. अहो मंडळी, फार रांजण गावापर्यंत पीएमटीची सोय आहे. बाकीच्या छोट्या छोट्या डुगडुग्या वगैरे भरपूर गाड्या तिकडून जाण्या येण्यासाठी, एवढा म्हणजे सगळं काही आहे. पण आपल्याला नेमकं काय दिसतो माहिती का? आपल्याला मोठमोठे जो लोकेशन आहे पुण्यामधले तेच दिसतात. आज लोक असे म्हणतात की आम्हाला कॉर्पोरेशनच्या रोड टचला द्या. अहो भेटन ना, हाय ना, कॉर्पोरेशनच्या रोड टचला पण तुम्हाला आम्ही प्लॉट देऊ शकतो, बरोबर ना शाहिद भाऊ?
पन्नास लाख साठ लाख रुपये गुंठा आणि दोन दोन तीन तीन गुंठ्याचे प्लॉट
पन्नास साठ लाख रुपये गुंठा बोलतात. अहो एक दो पन्नास पन्नास करोडचे पण प्लॉट आहे एकदम सिटीमध्ये.
आहे आहे कल्याण नगर, विमाननगर, कोरेगाव पार्क ह्या एरियामध्ये आहे ना.
हा, पण मंडळी आपलं बजेट नाही हो. इथं फक्त चार लाख तीसने प्लॉट सांगितलं तर आपल्या डोळ्यासमोर काय चित्र येतो की बाप रे बाप, हे किती लांब आहे. अहो पण मंडळी विचार करा, स्टार्टिंगला पण हे जे पन्नास साठ लाख बोलतात ना ते पण एवढंच स्वस्त होतं. असंच असंच रेट वाढलं का त्यांचं? अहो मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, सोन्याचा डोंगर भेटू शकतो पण जागा भेटू शकते का? जी आहे त्या जा, जागा लोक विकतात, मग दुसरा मालक येतो, तिसरा मालक येतो, भाव वाढत जातात. आता तुम्हाला बघा, मी तुमच्यासाठी हे जे प्लॉट आणले ना चार लाख तीस लाख, कसं काय इकडं तुम्हाला चार लाख तीस हजार थोडी द्यायचे, इकडं तुम्हाला पहिला जे आहे दहा हजार रुपयाचे टोकन द्यायचे, त्यानंतर तुम्हाला वीस हजार रुपये द्यायचे, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर तुम्हाला एक लाख रुपयाचे पेमेंट करायचे हा रजिस्ट्रेशनच्या दिवशी
रजिस्ट्रेशनच्या दिवशी, ज्या दिवशी रजिस्ट्रेशन असणार आहे, तुमचं खरेदी खत असणार आहे, त्या तारखेलाच तुम्ही ते चेक द्यायचा आहे. ते पण कॅश नाही, चेकने पेमेंट करायचं आहे.
चेकनी पेमेंट करायचं, सगळं काही तुमच्यासाठी
आणि जर तुम्हाला विश्वास नसेल की आपल्या नावावर सातबारा येणार का नाही येणार, तर त्याच्यासाठी तुम्ही सातबारा तुमचा बघा ऑनलाईन आणि मगच ई एम I चालू करा,
बिलकुल. अहो मंडळी, सगळं काही तुमच्या समोर आहे.
हप्ता भरायचा.
आणि ई एम आयवर तुम्हाला कुठल्याही झिरो टक्के व्याज, कुठल्याही प्रकारचं व्याज नाही.
बाकीचं काय पाहिजे बोला ना.
परत तुम्हाला एक दोन महिन्याचे साईट पण भेटेल. आधीमध्ये जर काही प्रॉब्लेम्स आले, फायनान्शियल काही इश्यूज असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला एक दोन महिन्यात गॅप पण देता येईल. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं पेनल्टी, व्याज लागणार नाहीये.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मग आज आपण एक लाख रुपये लावायला का घाबरतो इथं?
अहो
जर जिथं आपण पुण्यामध्ये पन्नास पन्नास लाख रेट ऐकून दहा लाख पंधरा लाख लाव लावू नाही शकत, तर तिथं आपण पन्नास लाख कसे काय लावणार?
अहो मी तुम्हाला एकच बोलणार आहे, आलेली संधी, ही संधी आलेली आहे आणि मी तुम्हाला आम्ही तुम्हाला फोर्स करत नाही, नका खरेदी करा, काहीच प्रॉब्लेम नाही.
आजचे गाव उद्याचे शहर. तुम्ही नाही केले कोण ना कोण येऊन करणार आहे.
नुसतं आव अहो बाहेरून लोक येऊ राहिलेले धापाधप. अहो गुजरात, पश्चिम बंगाल ह्या म्हणजे दूर दूरचे लोक येऊ राहिले, दिल्ली, कोलकाता ह्या साईडचे लोक येऊ राहिलेले.
दिल्ली
ते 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 म्हणतात,
त्यांचीच रिक्वायरमेंट आहे की हिंदीमध्ये पण कासिमभाई व्हिडिओ का बनवत नाही?
आ बघा माझा माझा शब्द, ते म्हणतात की कासिम भाई आप हिंदी में क्यों नहीं बनाते वीडियो, हिंदी में बनाइए, हमको समझ में नहीं आता. मग मी त्यांना मराठीमध्ये उत्तर देतो की मी जे काम करतो ना हे महाराष्ट्राच्या लोकांसाठी काम करू राहिलेले आहे.
जरुरी,
महाराष्ट्राच्या लोकांना कागदपत्रांची माहिती कळाली पाहिजे, महाराष्ट्राच्या लोकांना डायरेक्टली ह्या जागेचा फायदा भेटलं पाहिजे, म्हणून मी इथं आहे. पण मला बघा बाकीचे जे पण आहे तर आपलेच लोक आहे, पण मी पण माझा एक मजबूर मजबूर झालेलं आहे मी. आता मला असं वाटतं की मी हिंदीमध्ये बनवायला पाहिजे, कारण की आपले जे लोक आहे त्यांचे फोन सदैव कंटिन्यू चालू आहे.
कारण की बाहेरून येणारे लोक जर आपल्यापर्यंत हिंदी त्यांना समजले नाही किंवा त्यांना आपले व्हिडिओ आवडतात पण त्यांना माहिती जर पूर्ण समजली नाही तर ते दुसरीकडे जातात आणि त्यांना ते फसवलं जातं.
बिलकुल बिलकुल, मग तेच आम्हाला आम्हाला वाटत चांगलं वाटत नाही.
ते बाहेरून आलेले असतात. आता त्यांच्यासाठी पण आपण हिंदी व्हिडिओ बनवू कासिमभाई.
बिलकुल बिलकुल. आणि बिचारे लोक फसले जातात हो. खरं हे हे जागेचा जे आहे ना, हे जागेचा जागोजागी तुम्हाला हे बोर्ड दिसतात, हे दिसतात, बॅनर दिसतात, पण त्याच्यामधला चांगला माणूस कोण आहे काय आहे तर ते आता हे एकदमच हे झालेले, दूषित झालेले एकदम लोक. बघा युट्यूब वरती पण तुम्ही बघा एवढे व्हिडिओ येतात, एवढे रिअल इस्टेटचे व्हिडिओ येतात, पण त्याच्यामध्ये बाबा काय पेपराबद्दलच बोलत नाही, कुठं आहे काय आहे काय नाहीये, कारण की त्यांना ते मतलबच नाहीये, त्यांना व्ह्यूज दाखवायची मतलब आहे की हे बघा, हे जागा बघा, हे बघा, हे डेव्हलपर बघा, हे बघा, हे रेट बघा. अरे बाबा पेपर दाखव ना, काय भेटतो. आम्ही कसं उघडं उघडं सांगतो की खरेदी खत आहे, सात बारा आहे, अकरा लोकांमध्ये तुम्हाला संमतीपत्र पण देतो आम्ही, तुम्ही नंतर कोणाला पण विकू शकता, दहा वर्ष असू द्या, चाळीस वर्ष असू द्या, सगळं काय तुम्हाला पेपर जे आहे टॉप टॉपचे पेपर आम्ही देतो. असं नाही की नुसतं टोकन द्या, नुसतं पैसे द्या, हे द्या. आणि इथं जी चार लाख तीस वाली जी जागा आहे शिक्रापूरहून हे पण क्लिअर सांगतो मी, शिक्रापूरहून कासारी फाटा, कासारी फाट्याहून तीन किलोमीटर आतमध्ये आहे. आजूबाजूला एकही वस्ती नाही आहे. पण थांबा, हे जो परिसर आहे वाघोलीपासून तर रांजणगावपर्यंत सगळं एम I D C परिसर आहे.
पी एम आर डीच्या हद्दीमध्ये सर्व येणार आहे
बिलकुल. आणि या एम I D C परिसरामध्ये हे लक्षामध्ये ठेवा, कंपन्या आहे दहा हजारापेक्षा जास्त आहे, लाखो वर्कर काम करतात. विचार करा, आज नाही तुम्ही बनवणार तर दुसरं कोणतरी बनवणार आहे उद्या, हे लक्षामध्ये ठेवा. आणि आपण भाड्याने राहणार, कारण की आपल्याला वेळ आली होती, आपल्याला संधी आली होती, आपले नशीब जे उजळले होते आणि क्लिक पण झाला झालं होतं.
आणि आपण तिथं भाड्याने राहणार आहे. एक एक तर फक्त एकच लाख भरायचे होते, आता दहा लाख माग लागले, कसं भरणार?
एकच लाख भरायचे होतं. बघ बघा, विचार करा.
भाडं दहा हजार,
आणि मंडळी, मी तुम्हाला एवढंच सांगतो की लवकरात लवकर प्लॉट खूप कमी राहिले, लवकरात लवकर या. आणि हे जे प्लॉट जे आहे ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे, अकरा लोकांमध्ये सात बारा आहे, खरेदी खत, संमतीपत्र, आठचा उतारा, सर्च रिपोर्ट, ताबा, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला, लाईट, पाणी, रस्ता, हे सगळ्या गोष्टी आणि प्लस एम I D सीच्या परिसरामध्ये हे तुम्हाला भेटू राहिलेले.
लाईट, पाणी, रस्ता,
त्वरा करा, उशीर नका लावा. उशीर लावलं तर आपल्या हातामध्ये काहीच येणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा.
संधी निघून जाणार आहे.
संधी निघून जाणार. व्हिडिओ बघितलं, धन्यवाद. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा. भेटू आपण पुन्हा. शाहिद भाऊ, हे जे चॅनल आहे हे रिअल इस्टेटचं आहे, पण आम्ही हा तुमचं चॅनल, पण आम्ही काय, आम्ही एजंट ब्रोकर नाहीये मंडळी, हे लक्षामध्ये ठेवा.
तुमचं चॅनल आहे, तुमचे मित्र
तुमचे मित्र, तुमचा भाऊ आहे, आम्ही छोटा भाऊ समजा, मोठा भाऊ समजा, तुमचे बंधूच आहे आम्ही आणि तुमच्यासाठीच इथं आणलेले. आणि आपल्या घरच्या लोकांना नाही सांगणार तर मग बाहेरच्या लोकांना सांगणार का?
कुणाला सांगणार आणि आम्ही जे देतो तेच सांगणार.
सांगा तुम्ही. तुम्ही सगळा, तुम्ही पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा सगळा परिवार आहे ना, पण परिवारामध्ये यायसाठी तो सबस्क्राईबचा पण बेल घंटी पण दाबून ठेवा. भेटू आपण आणि लाईव्ह आणि भेटायला पण या, पण नुसतं भेटायला नका या.
आणि भेटायला पण या, बुकिंग करायला या, जागा घ्यायला या.
ही चार लाख तीस हजार वाले प्लॉट शिक्रापूरच्या इथले, एक नंबर. शिक्रापूर नाही, कासारी फाटा, लक्षामध्ये ठेवा, तीन किलोमीटर आतमध्ये, आजूबाजूला लोकवस्ती नाही, पण एम I D C परिसर आहे. पण इथं आज लावलं म्हणजे अहो जागा खरेदी केली म्हणजे एक एक झाड लावलं तर तो झाड मोठा होणार आहे. तसंच आज जागा खरेदी केली चार लाखची तर दहा लाख व्हायला वेळ नाही लागणार आहे, बरोबर ना? चला मंडळी, मी कासिम शेख आणि हे Pune Property Views. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कळवा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
महाराष्ट्र जय जय पुणे.